नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा हा आजचा नवीन भाग. आज मी अबोला नावाची माझ्याच लेखणीतून साकारलेली कविता घेऊन आलो आहे. बघा तुम्हाला आवडते का? पण त्याआधी मनातलं पानावर सादर करीत आहे माझं पहिलं पुस्तक, ज्यात आहेत विरहाच्या कविता आणि सोबतच त्याच्या संबंधित, त्या कवितांच्या संबंधित काही छोटे प्रसंग आणि लघुकथा. पुस्तकाचं नाव आहे मनातलं पानावर विरहाची पानं. पुस्तकाची प्रत आमच्या ऑफिशियल व्हॉट्सअप नंबरवर आणि वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नक्की घ्या आणि वाचा आणि मला त्याचा अभिप्राय कळवा. चला तर मग सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. आजची कविता अबोला. किती आलेत गुलाब समोर माझ्या जरी, किती आलेत गुलाब समोर माझ्या जरी, पछाडतो मला, पछाडतो मला गंध तुझ्याच मोगऱ्याचा. बघ तुझ्या केसात, बघ तुझ्या केसात माळलेला गजरा सई, बघ तुझ्या केसात माळलेला गजरा सई, जाणवतो मला बंद आहेच सोबत त्याचा. कधी साधला नाही संवाद ओठांनी जरी, कधी साधला नाही संवाद ओठांनी जरी, समजतो मला डाव तुझाच मौनाचा, समजतो मला डाव तुझाच मौनाचा. नाही वाचता आले मनातले इरादे सारे, नाही वाचता आले मनातले इरादे सारे, खुणावतो मला, खुणावतो मला रंग तुझ्याच चेहऱ्याचा. कधी मज वाटे बालिश मनाचा खेळ जरी, कधी मज वाटे बालिश मनाचा खेळ जरी, जाळतो मला, जाळतो मला इशारा तुझ्याच नजरेचा, इशारा तुझ्याच नजरेचा. लिहिली गझल कागदावर सये तरी, लिहिली गझल कागदावर सये तरी, छळतो मला, छळतो मला अबोला तुझ्याच ओठांचा, छळतो मला अबोला तुझ्याच ओठांचा. किती आलेत गुलाब समोर माझ्या जरी, पछाडतो मला गंध तुझाच मोगऱ्याचा, गंध तुझाच मोगऱ्याचा. व्हिडिओ आणि कविता आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मनातलं पानावर विरहाची पानं हे पुस्तक नक्की वाचा, त्याचा अभिप्राय मला नक्की कळवा. पुस्तक खरेदीसाठीची लिंक आणि व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये दिला आहे. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत धन्यवाद.